नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी सूर्यकांत शेवाळे Achiever Medical Counselling सेंटरमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा या दोन्ही कोटाचे राऊंड त्या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. BMSचा काय कट ऑफ गेलेला आहे ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं विश्लेषण केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये bhms cut ऑफविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. 85% स्टेट कोटा प्रायव्हेट bhms कॉलेजचा round 1चा काय कट ऑफ गेला 2025मध्ये, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की नक्की बघितला पाहिजे. तर व्हिडिओला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर फर्स्ट ओपन कॅटेगरी जर आपण बघितली तर जो काही ओपन कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी आहे हा 6,63,488 या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी लागलेला आहे आणि या विद्यार्थ्याचा जो काही स्कोअर आहे हा 233 एवढा आहे. आता 200पर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ येणं अपेक्षित होतं, परंतु maharashtra राज्यामधील जे काही जुने कॉलेजेस आहेत त्या जुन्या कॉलेजेसपैकी 14 असे BHMSचे कॉलेजेस आहे जे त्या ठिकाणी round 1मध्ये त्यांनी भाग घेतला नव्हता, त्यांना लेटर ऑफ परमिशन 2025साठी अजून आलेली नाही आणि त्या कारणामुळं कुठंतरी BHMS या कोर्सचा कट ऑफ अपेक्षेपेक्षा सुद्धा जास्त गेलेला आपल्याला दिसतोय. विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, दुसऱ्या राऊंडमध्ये हे कॉलेज येतील किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत यातील बरेचसे कॉलेज त्या ठिकाणी तिसऱ्या राऊंडपर्यंत भाग घेतील आणि हा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी कमी होण्यास 100% मदत होईल. SC कॅटेगरीचा जर कट ऑफ बघितला तर 6,69,461 या ऑल इंडिया रँकवर शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे आणि या विद्यार्थ्याला जो काही स्कोअर आहे हा 231 एवढा आहे. ST कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी आहे हा 8,86,662 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे आणि 182 एवढा या विद्यार्थ्याला स्कोअर होता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही कट ऑफ आहे हा आपण त्या ठिकाणी जनरल कोटाचा बघत आहोत, वुमन कोटाचा नाही. ओके, वुमन कोटा आणि जनरल कोटा याचा कट ऑफ जवळपास सेम असतो, एक मार्कचा जास्तीत जास्त त्या ठिकाणी फरक असू शकतो आणि एखाद्या कॅटेगरीमध्ये याच्यापेक्षा जास्त सुद्धा फरक असू शकतो. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरी जर आपण बघितली तर शेवटचा विद्यार्थी 6,64,362 या ऑल इंडिया रँकवर लागलेला असून या विद्यार्थ्याला 233 एवढा त्या ठिकाणी स्कोअर होता. OBC कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी 6,76,000 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे, 230 या विद्यार्थ्याला स्कोअर आहे. NTD कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी 6,71,739 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे आणि या विद्यार्थ्याला 231 एवढे त्या ठिकाणी गुण आहेत. NTC कॅटेगरीचा 6,74,532 या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थी लागलेला आहे, 230 या विद्यार्थ्याला स्कोअर आहे. NTB कॅटेगरीचा विद्यार्थी 6,94,118 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे, 255 पर्यंत या कॅटेगरीचा कट ऑफ आलेला आहे.
SEBC कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी 216पर्यंत आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही कट ऑफ हाय जाण्यामागचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये जुने जे काही कॉलेजेस आहे त्यापैकी 14 कॉलेजेसला लेटर ऑफ परमिशन अजून भेटलेलं नव्हतं 2025मध्ये. कारण प्रत्येक वर्षी प्रत्येक कॉलेजला त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीकडून लेटर ऑफ परमिशन येणं गरजेचं असतं आणि त्यानंतरच ते कॉलेज त्या ठिकाणी भाग घेतात. जे काही राऊंडमध्ये कॉलेजेस येतात हे त्या ठिकाणी त्यांना परमिशन भेटल्यानंतरच येतात. जोपर्यंत त्यांना परमिशन भेटत नाही तोपर्यंत ते कॉलेज त्या ठिकाणी राऊंडमध्ये भाग घेत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट जर तुम्हाला सांगायची झाली तर maharashtra राज्यामध्ये काही नवीन सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजला मान्यता भेटलेली आहे. त्याचप्रमाणे BMS कॉलेजला सुद्धा त्या ठिकाणी मान्यता भेटलेली आहे. लवकरच हे कॉलेज त्या ठिकाणी राऊंडमध्ये येणार आहे. ही एक तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना आमची मदत हवी असेल त्या विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. कारण येणारी जी काही प्रोसेस आहे ही तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची असणार आहे. round 2 असेल, round 3 असेल, येणारे जे काही राऊंड्स असेल हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. त्याचप्रमाणे round 1 हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. ते कोणत्या विद्यार्थ्यासाठी इम्पॉर्टंट आहे ते आपण त्या ठिकाणी ग्रुपवर सांगितलेलं आहे आणि सांगणार देखील आहोत, जरी सांगितलं नसेल काही ग्रुपवर तर. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जर तुम्ही अजूनही कोणाकडे काउन्सिलिंग जॉईन केलेलं नसेल किंवा जर तुम्हाला आमचा पेड ग्रुप घ्यायचा असेल तर आमच्याशी त्या ठिकाणी नक्की संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी योग्य डिसिजन घेता येईल, प्रॉपर गायडन्स त्या ठिकाणी भेटेल आणि योग्य कॉलेज भेटण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.